Hello, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ब बरेच दिवस झालं, म्हणजे चार पाच दिवस झाले की आपले ब्लॉग आले नाहीत. बऱ्याच ताईंनी मेलसुद्धा केले, कमेंटसुद्धा केले की ब्लॉग का येत नाहीत. तर दोन चार दिवस झालं, दोन दिवसापूर्वी मी गावी गेले, तिथून मग नंतर Pooja वगैरे, त्यामुळे त्या ब्लॉग वगैरे टाकणं झालंच नाही. त्यानंतर घरी आले, Pooja वगैरे झाल्यानंतर दोन दिवस असेच गेले, कारण तब्येत बरी नाही. आत्तासुद्धा जरा आवाज वेगळा येत असेल तर प्लीज ताई नो इग्नोर करा. आणि चला, व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. आता जेवढं शक्य होईल तेवढं मी शेअर करेन. उद्या घराची Pooja आहे, अचानक अशी धरली त्यामुळे खूप गोंधळ उडाला. तर आता इथं मी सर्व भांडी काढलेत Kitchen मधली. मम्मी इकडे कपडे धुत होती आणि माझी इकडे भांडी घासायचं चाललेलं. तर सर्व भांडी मी Kitchen मधली बाहेर आणलेली पोर्चमध्ये. खाली काय जास्त नको म्हटलं, पोर्चमध्येच घासावी, कारण खाली अजून बरंचसं काम बाकी आहे, त्यामुळे चिखल वगैरे जास्त होतोय, म्हणून मी म्हटलं मी पोर्चमध्येच घासते. तर आता सर्व भांडी घासून झालीत, आता Kitchen वाटा धुवून घेते. बाकीचं सर्व झाले साफसफाई, फक्त Kitchen मधलीच राहिलेली. आणि मग मम्मीला म्हटलं मी पटपट असं आवरून घेते, तू बाकीचं आवरून घे, कारण कार्यक्रम म्हटलं की खूप धावपळ होते. आणि तसंच झालं दोन दिवस, त्यामुळे एवढं काही जास्त शूट करणं झालं नाही. जेवढं शूट केलं तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर Pooja होती एकतीस तारखेला आणि मी गेलती तीस तारखेला, मध म्हणजे एक दिवस अगोदर. आणि हे सर्व मी आदल्या दिवशीच आवरत होते, त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी Pooja होती. ह्याच कारणाने चार पाच दिवस आपला ब्लॉग काय येऊ शकला नाही आणि तुमच्याबरोबर कोणतेही मी अपडेट शेअर करू शकले नाही, कारण गावाकडे गेलं की अशा कार्यक्रमात धावपळ होते आणि तिथं नेटचासुद्धा खूप प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मी काही तिथं व्हिडिओ वगैरे अपलोडच केले नाहीत. घरी आल्यानंतर ते पण दोन दिवसानंतर करते, कारण खूप सर्दी खोकला आहे. आणि तरीसुद्धा म्हटलं चला दोन दिवस सुट्टी घेतली, नाही म्हटलं तर चार दिवस सुट्टी घेतली, तर आज व्हिडिओ अपलोड करूनच टाकूया, बऱ्याच ताई वाट बघतेत. तर त्यानंतर सर्व भांडी मी घासून घेतली, Kitchen वाटासुद्धा सर्व मी व्यवस्थित असा घासून घेतला, धुवून घेतला. आणि आता भांडीसुद्धा बाहेरची चांगली सुकले, तर आता व्यवस्थित असं लावून घेते रॅकला.
आणि शेताच्या कडेला घर असल्यामुळे धूळ वगैरे खूप उडली जाते. आता मी सर्व भांडी साफ केलेत तर दोन दिवसातच ह्याच्यावरती धूळ बसणार आहे, कारण घराच्या आजूबाजूने सर्व असं शेत असल्यामुळे मोकळी जागा आहे आणि त्यामुळे धूळ किती खिडक्या वगैरे लावल्या तरी येते. आता बघा आपण पुण्यात राहतो तरी धूळ एवढी तेवढी येते आणि इथं म्हटलं तर जास्तच येते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व भांडी अशी लावून घेतलेत एका साईडला. तर त्यानंतरची ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे, जे की ज्या दिवशी Pooja होती त्या दिवशी. आणि इथं पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. इथं मामी पुरणपोळी बनवत होत्या आणि मी त्यांना जे पाहिजे होतं ते देत होते, कारण सारखं उठबस नको करायला. नाही म्हटलं तर आम्ही त्या दिवशी तीन वाजता उठलेलो आणि तिथून पुढे सर्वजण कामालाच लागलेलो. बरंचसं काम. आणि पूजाच्या दिवशी कसं होतं, जो आपण नैवेद्य बनवतो जो बाहेर सर्वांना जेवण्यासाठी तो दाखवला नाही जात. घरामध्ये जी पुरणपोळी केली जाते ती सत्यनारायणच्या पूजेला दाखवली जाते, त्यामुळे अगोदर पुरणपोळीचा स्वयंपाक करावा लागतो. तर इथं सर्व स्वयंपाक मामीनेच केलता. मी फक्त जे काही घरातलं घर झाडणं, फरशी पुसणं किंवा बाहेरचं आवरणं, रांगोळी वगैरे काढणं हे सर्व करत होते. आणि नवीन घरात कसं सापडत नाही, त्यामुळे मामीला जे पाहिजे होतं ते मी देत होते, कारण उठबस नको व्हायला त्यासाठी. तर आता बराचसा स्वयंपाक राहिलेला झालेला आहे, फक्त आता पुरणपोळी लाटायची राहिले, ते सुद्धा आता पटपट अशा करून घेतील आणि नंतर मग पूजेला सुद्धा सुरुवात होईल. तर आता ब्राह्मण काकासुद्धा आलेत आणि ते सुद्धा आता Pooja मांडायला त्यांनी सुरुवात केली. नाही म्हटलं तर आता नऊ साडेनऊ झालत्या आणि हे Pooja मांडायलाच नाही म्हटलं तर दीड तास जातो आणि तिथून मग Pooja सुरुवात व्हायला नंतर सत्यनारायणची सगळ्यात शेवट असते, Home हवनसुद्धा होतो. तर अगोदरच मम्मी इथं राहायला आलते, नाही म्हटलं तर आता पाच सहा महिने होऊन गेले असतील, पण पहिल्यांदा त्यांनी फक्त गृहप्रवेश केलता आणि आता सर्व म्हणजे मोठी Pooja घालते, जे की सर्वांना जेवण वगैरे Home हवनसुद्धा नवीन घरात झाला पाहिजे, घराची शांती होते. तर आता तेच चाललेलं आहे आणि छान अशी काकांनी सुद्धा Pooja मांडलेली आणि आता इथं ते रांगोळी काढत होते. अन्वीचं सुद्धा घरात आत बाहेर चालू होतं आणि तिला गावी आलं ना जास्त मम्मी लागत नाही, फक्त तिला खेळायला आणि मातीत खेळायला. काल आल्यापासून ती मातीतच खेळत होती. तिला आज फक्त म्हटलं कपडे खराब करू नको, कारण खूप सारं काम होतं आणि नंतर तिचं आवरत बसावं लागतं त्यासाठी, त्यामुळे ती आज मातीमध्ये खेळायला गेली नाही. आणि इथं खूप माती आहे, घराभोवतीसुद्धा, त्यामुळे ती साधना कदा मातीमध्येच खेळत असते. रांगोळी काढत होतो आणि एका साईडला असा मध्ये Home कर केलता, आतमध्ये माती वगैरे टाकून व्यवस्थित असं शेणाने सारवून घेतलेलं आणि त्याच्यावरती रांगोळी किती छान दिसत आहे. आणि मला खूप आवडते रांगोळी काढायला. तिचं चाललेलं मम्मी मला काढू दे, तर तिला पण थोडंसं कलर भरून दिले आणि बघू शकते एवढी मोठी अशी Pooja मांडून झालेली आहे. तरीसुद्धा अजून सत्यनारायणची Pooja मांडायची बाकी आहे, पण अगोदर ते काका म्हटले ह्याची आता Pooja करून घेऊया आणि सर्वात लास्टला मग सत्यनारायणची Pooja मांडून Pooja करायची असते. तर चला फायनली पूजेला सुरुवात झालेली आहे. Pooja जे उंबरठा असतो त्याच्या बाहेरूनच पहिल्यांदा चालू होते. जी काही देव वगैरे आहे ते इथंच पूजले जातात आणि इथूनच मग आतमध्ये नेले जातात. तर बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट आल्या की तुझे पप्पा दिसत नाहीत व्हिडिओमध्ये, तर हे पप्पा आणि ही मम्मी मम्मी बऱ्याच वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले असेल पण पप्पा नाही, कारण पप्पा जास्त करून घरी नसते, कामाला वगैरे जातात आणि सकाळ संध्याकाळ मग तरीसुद्धा जास्त कसं गावाकडे लोकांना आवडत नाही, तरीसुद्धा इथं ते काकाच म्हणत होते व्हिडिओ काढा फोटो काढा म्हणून. इथं एक मुलगी होती छोटी, तिच्याकडे कॅमेरा दिलता आणि ती काढत होती. एक आठवण म्हणून राहील माझ्या मोबाईलमध्ये. आणि आता हे फोटो व्हिडिओ कसे डिलीट होऊन जातात, कधी ना कधी आपल्याला स्टोरेज फुल झाले की ते डिलीट करावे लागतात. पण हा जो यूट्यूबला अपलोड केलेला व्हिडिओ असतो ना तो आपल्याला जेव्हा पाहा पाहावा वाटेल तेव्हा आपल्याला पाहायला भेटतो. आता अन्वीचे सुद्धा लहानपणीचे व्हिडिओ आहेत, ती एक दीड वर्षाचे होती तेव्हापासूनचे. तर आता मला जेव्हा वाटेल किंवा असं पाहिल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, असं वाटतं की क अन्वीला बघून अन्वी खूप लवकर मोठी झाली असं तसं. त्यामुळे मी हे सर्व कॅप्चर करून आपल्या तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते आणि एक आठवण अशी राहते की नवीन घरात अशी Pooja झाली तशी, त्यामुळे मी हे सुद्धा शेअर केलेलं आहे. आणि बऱ्याच ताईंना छान वाटत गावाकडचे व्हिडिओ वगैरे बघायला. तर आता इथं मी कलश डोक्यावरती घेतलेला आहे आणि त्यानंतर मग घरात आलो. तर आता हे कलश जे कळश असते ना ती जिथं Pooja मांडलेली आहे तिथं ठेवायची असते. आणि देवसुद्धा घरात आणले. आम्हाला पप्पांना अंबाबाईचं ताट आहे तुळजापूरचं, तर ते सुद्धा घरामध्ये आणलं, कारण तिचाच पहिल्यांदा मान असतो कुलदेवी कुलदेवीचा. तर ते सुद्धा व्यवस्थित अशी Pooja करून घेत होते काका. आणि खरंच जे ब्राह्मण काका होते ना ते खरंच खूप छान होते, व्यवस्थित अशी घाई गडबड अजिबात नाही आणि व्यवस्थित असं समजून सांगून ते Pooja करून घेत होते. कारण मम्मी पप्पा मला वाटते त्यांच्या लग्न झाल्यापासून नंतर सत्यनारायणच्या पूजेला बसलेच नव्हते.
ओम नमः ओम
शेवटी मग Home हे केला, तिथून मग होमाची सुद्धा पूजा व्यवस्थित अशी केली ह्या तिघांनी. तर ह्या साईडला जो बसलेला आहे तो माझा भाऊ आहे आणि हे दोघं मम्मी पप्पा. तर आमचं छोटंसं असं कुटुंब आहे. तर हे तिघंजण पूजा करून घेत होते.
स्वाहा ओम राजेश्वर नमः स्वाहा ओम राजेश्वर नमः स्वाहा ओम नरसिंह नमः ओम.
तर ताईनं मी ठरवलेलं व्यवस्थित असं सर्व शूट करायचं. आंघोळ वगैरे घालताना वरती चढून आंघोळ घातली जाते, पण तेवढं काही शक्यच झालं नाही, कारण खूप धावपळ झाली. हे दोघं तिघं पूजेला बसले की सर्व मलाच पाय म्हणजे तरीसुद्धा मामी होत्या, तरीसुद्धा हे आलं ते आलं, चहा पाणी वगैरे करावं लागतं, त्यामुळे एवढं काही शूट करणं झालं नाही. त्यानंतर सर्वजण जेवायला वगैरे बसलो. तर बघू शकताय असं होतं जेवणामध्ये मेनू पुरी, ते काय दालचं काही तर असं म्हणते, तर ते बुंदीत थोडं छोटे छोटे असे गुलाबजाम असतात, भात भाजी आणि भर भरलेलं वांगंसुद्धा होतं. तर नाही म्हटलं तर आता चार वाजलेत आणि मी आता आवरलेलं आहे. सकाळपासून खूप घाई गडबड झाली, आता जरा निवांत होतं, त्यामुळे म्हटलं चला व्यवस्थित असं आवरावं. नंतर मग आम्हाला घरीसुद्धा जायचं होतं पुण्याला निघण्यासाठी. त्यानंतर मग देवांना नमस्कार वगैरे केला आणि नंतर मग जेवायला बसले, कारण खूप भूक लागलेली, पण जेवण काय केलं नाही, कारण सकाळपासून धावपळ चालू होती. नंतर मग लहान मुलंसुद्धा बाहेर जेवायला बसली आणि असं आहे बाहेरचा पॅसेज मोठा आहे, म्हणजे मोकळे वातावरण आहे, फक्तच की जास्त माती असल्यामुळे अजून बाहेरचं सुद्धा बरंचसं काम आहे, मुरुम वगैरे टाकणं. तर आता आम्ही निघलेलो निघालेलो आहे पुण्याला निघण्यासाठी. मम्मी वगैरे म्हणत होती राहावा, कारण खूप लेट पण झालं, नाही म्हटलं तर इथंच सात वाजलेले, तरीसुद्धा नको म्हटलं, कारण आता झालेलं आहे बाकीचं, फ फक्त आता त्यांच्या भावकीतले वगैरे जेवण्यासाठी येत आहे आणि मुलं होतीच त्यांना करू वगैरे लागायला, जेवण वगैरे वाढायला, त्यामुळे नको म्हटलं थांबायला. आणि ज्या दिवशी पूजा होती त्या दिवशी गॅदरिंग होतं, त्यामुळे अन्वीलासुद्धा मी गॅदरिंगला पाठवलं नव्हतं. तिच्या टीचरसुद्धा म्हणत होत्या काहीतरी ॲडजस्ट झालं तर बघा, कारण अन्वीला एवढा डान्स आवडतो आणि तिला डान्ससुद्धा येतो आणि ती फर्स्टलाच उभा होते, तिची प्रॅक्टिस वगैरे झाली, पण अचानक आम्हाला गावी यावं लागलं, त्यामुळे तिला मी टीचरांना फोन करून सांगितलं तर काहीतरी ॲडजस्ट करा, कारण गावी जावंच लागणार आहे. त्यानंतर आम्ही निघालो, थोडीशी क्लिप पुढे मागे झालेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप दमलेली होती, कारण तीन वाजल्यापासून काल ज्या दिवशी आले त्यापासून माझं कामच चालू होतं. तर चला बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.